आपल्याला रमेश नावाच्या एका विद्यार्थ्यांना एक प्रश्न पाठवलाय, तो सोडवण्याचा आपण प्रयत्न करू. बघा प्रश्न काय, शाम यांनी एका कंपनीचे शंभर भाग ज्यांची दर्शनी किंमत एकशे वीस रुपये आहे असे भाग शेकडा तीस टक्के जास्त रक्कम देऊन दोन टक्के दलाली दिली आणि खरेदी केले, परंतु लवकरच संपूर्ण भाग दर्शनी किमतीच्या चाळीस टक्के जास्त रक्कम घेऊन शेकडा दोन पॉईंट पाच दलाली दिली व विकले, तर त्या व्यवहारामध्ये नफा अगर तोटा किती असा प्रश्न विचारलाय. आता बघा सुरुवातीला काय, एकूण भाग एकूण भाग शेअर्स हे किती येतं शंभर आणि त्यांची दर्शनी किंमत दर्शनी किंमत आहे एकशे वीस रुपये. आता खरेदी केली खरेदी केली तेव्हा काय केलंय, शेकडा तीस रक्कम जास्त देऊन दोन टक्के दलाली दिली. आता खरेदी खरेदी दर्शनी किमतीच्या तीस टक्के जास्त म्हणजे शंभराला तीस रुपये जास्त देऊन खरेदी केली. किती, एकूण शंभर भाग आहेत, ही होईल खरेदी. हे शंभर हे शंभर कटले आणि एकशे वीस गुणिले एकशे तीस यांचा गुणाकार येईल पंधरा हजार सहाशे. ही काय झाली खरेदी. आता या खरेदीवर दलालामार्फत खरेदी करून घेतलेले आहे ते, म्हणून ही दलाली आपल्याला त्यांना द्यावी लागणार आहे. म्हणजे ही दलाली दलाली पंधरा हजार सहाशेचे दोन टक्के ही जर आपण काढली तर ही होईल तीनशे बारा रुपये. आता बघा मग आता एक खरी खरेदी निघाल आपल्याला, खरी खरेदी ही कशामुळं खरेदी आपण केली पंधरा हजार सहाशे अधिक ती घेण्यासाठी आपण दलाली दिली, ती दलाली बी खरेदीत घ्यावं लागल, म्हणजे आपल्याला एकूण रक्कम किती लागली पंधरा हजार सहाशे अधिक तीनशे बारा यांची बेरीज येईल पंधरा हजार नऊशे बारा. ही काय होईल आपली खरी खरेदी होईल. आता यानंतर आपल्याला विक्री बघायची. विक्री दर्शनी किंमत एकशे वीस रुपये आहे, त्याच्यावर चाळीस टक्के जास्त म्हणजेच शंभरची एकशे चाळीस वाढवून आणि एकूण शेअर्स आहेत शंभर, हे शंभर हे शंभर कटतील, एकशे वीस गुणिले एकशे चाळीस यांचा गुणाकार येईल सोळा हजार आठशे रुपये. ही झालेली आहे विक्री. आता आपल्या विक्रीसाठी पण दलाली दिलेली आहे. ही दलाली दलाली किती आहे? सोळा हजार आठशेचे दोन पॉईंट पाच टक्के. दशांश स्थळ आपण हे सारखं केलं. आता काय होईल पहा, हा शून्य हा शून्य हा शून्य हा शून्य कटल आणि पाचा पाचा पंचवीस, पाच दोन्ही दहा, बे एक बे, बे आठी सोळा, बे चौक आठ, म्हणजेच इथं चौऱ्याऐंशी गुणिले पाच यांचा गुणाकार येईल चारशे वीस. खरी विक्री, खरी विक्री ही खरी विक्री काय असणार आहे? त्याच्यामध्ये ही विक्री सोळा हजार आठशे वजा ही आपण विकून देण्यासाठी दलाली आपण काय केलेली आहे, ही दिलेली आहे, म्हणून हे चारशे वीस वजा करावं लागेल. यांची वजाबाकी किती येईल? सोळा हजार तीनशे ऐंशी. ही झाली खरी विक्री आणि ही झाली खरी खरेदी, ही खरी विक्री. आता पहा इथं विक्री जास्त आहे म्हणजे इथं नफा झालेला असेल, म्हणजेच नफा विक्री सोळा हजार तीनशे ऐंशी वजा खरेदी पंधरा हजार नऊशे बारा यांची वजाबाकी येईल चारशे अडुसष्ट. हे काय झालेलं आहे? चारशे अडुसष्ट नफा झालेला आहे आपल्याला, आणि आपल्याला इथं नफाच विचारलेला आहे. पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर राहणार आहे, पर्याय क्रमांक दोन. धन्यवाद.